6 मृत्यू, 100हून अधिक लोक जखमी, 10,800 पुरावे, 323 साक्षीदार, 5 न्यायाधीश आणि 17 वर्षानंतर सगळे आरोपी निर्दोष. मंडळी, संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणाऱ्या 2008 साली झालेल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल तब्बल 17 वर्षांनी आलाय. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आज मुंबई सत्र न्यायालय विशेष एनआयए कोर्टाद्वारे हा निकाल जाहीर करण्यात आलाय. यात संशयित आरोपी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यासह 7 जणांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी एनआयएने न्यायालयाकडे केली होती. आज विशेष न्यायालयाने निकाल देताना 17 वर्षानंतर सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या निकालावर न्यायालयाने म्हटलंय की मालेगाव स्फोट झाल्याचे सरकारी वकिलांनी सिद्ध केले, परंतु त्यास मोटरसायकलमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला होता हे सिद्ध करू शकले नाही. जखमींची संख्या 101 नाही तर 95 होती आणि काही वैद्यकीय प्रमाणपत्रांमध्ये छेडछाड करण्यात आली होती, असा निष्कर्ष न्यायालयाने काढलाय आणि पुराव्यांच्या अभावे या सगळ्यांची मुक्तता करण्यात आली आहे. आता या प्रकरणात नक्की काय घडलंय, कसं घडलंय, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. तारीख होती 29 सप्टेंबर 2008. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहरात मशिदीजवळ एक भीषण स्फोट झाला होता, ज्याने संपूर्ण राज्याला हादरवून सोडलं होतं. ही घटना घडली होती रमजानच्या काळात. सायंकाळच्या सुमारास भिकू चौक परिसरात मशिदीजवळ पार्क करून ठेवलेल्या LML मोटरसायकलमध्ये प्रचंड स्फोट झाला. या स्फोटात तब्बल 6 निष्पाप लोकांचा मृत्यू झाला, तर सुमारे 100हून अधिक लोक जखमी झाले. इतकंच नाही तर परिसरातील अनेक दुकाने, इमारतींचंही मोठं नुकसान झालं होतं. या स्फोटानंतर पोलीस आणि तपास यंत्रणांनी तपास सुरू केला आणि हळूहळू या प्रकरणाने एक अनपेक्षित वळण घेतलं. सुरुवातीला महाराष्ट्र ATSने या प्रकरणाचा तपास केला आणि नंतर 2011 साली तो राष्ट्रीय तपास यंत्रणा NIAकडे हस्तांतरित करण्यात आला. तपासात भाजप नेत्या Sadhvi Pragya Singh Thakur, lieutenant colonel Prasad Purohit, major Ramesh Upadhyay, Sudhakar Dwivedi, Sameer Kulkarni, Ajay Rahirkar आणि सुधाकर चतुर्वेदी यांच्यावर आरोप ठेवण्यात आले. ATSचा दावा होता की जानेवारी 2008 मध्ये या स्फोटाचा कट रचण्यात आला आणि आरोपींनी फरीदाबाद, भोपाळ आणि नाशिक येथे बैठकाही घेतल्या. RDXचा वापर करून बॉम्ब तयार करण्यात आला होता, जो सुधाकर चतुर्वेदीच्या घरात तयार करण्यात आल्याचा आणि रामचंद्र कलासंग्रा व संदीप डांगेने दुचाकीवर बसून स्फोट घडवून आणल्याचा आरोप होता. यातील रामचंद्र कलासंग्रा आणि संदीप डांगे हे अद्याप फरार आहेत. प्रज्ञा ठाकूर यांच्या नावावर असलेली मोटारसायकल स्फोटासाठी वापरण्यात आली होती असं ATSने सांगितलं होतं. मात्र NIAच्या तपासात ती मोटारसायकल स्फोटाच्या वेळी रामचंद्र कलासंग्रांच्या ताब्यात होती हे स्पष्ट झालं होतं. 23 ऑक्टोबर 2008 रोजी प्रज्ञा ठाकूर यांना अटक करण्यात आली होती आणि नोव्हेंबरपर्यंत 11 आरोपींना अटक करण्यात आली होती. सुरुवातीला ATSने या प्रकरणात मोक्का लावला होता, परंतु नंतर तो हटवण्यात आला आणि त्या अंतर्गत घेतलेला जबाब कायदेशीरदृष्ट्या प्रभावहीन ठरला. शिवाय 2018 मध्ये 7 आरोपींवर आरोप निश्चिती झाल्यानंतर प्रत्यक्ष सुनावणी सुरू झाली. महाराष्ट्र ATSने आपल्या तपासात नमूद केलं होतं की मुस्लिम बहुल भागांना लक्ष्य करण्याच्या कटात साध्वी प्रज्ञा यांचा सक्रिय सहभाग होता.
त्यांच्या मोबाईल लोकेशन, कॉल डिटेल्स आणि काही जबाबांवरून हे आरोप मांडण्यात आले होते. दुसरीकडे लेफ्टनंट कर्नल श्रीकांत पुरोहित हे सैन्यातील अधिकारी असून त्यांच्यावरही गंभीर आरोप ठेवण्यात आले होते. एटीएसचं म्हणणं होतं की अभिनव भारत नावाच्या एका हिंदू संघटनेला त्यांनी पाठिंबा दिला आणि आर्थिक तसेच तांत्रिक सहाय्य केलं. ही संघटना तपासकर्त्यांच्या मते मालेगाव बॉम्बस्फोटामागे होती. पुरोहित यांनी स्फोटकांचा व्यवस्था करण्यामध्ये मोलाची भूमिका बजावली. तसेच हल्ल्याचं नियोजन करण्यासाठी घेतलेल्या गोपनीय बैठकांनाही ते हजर होते असा आरोप आहे. या दोघांवरचे आरोप इतके गंभीर होते की एनआयएने न्यायालयात मृत्यूदंडाची मागणी केली होती. मात्र तब्बल 17 वर्षानंतर 31 जुलै 2025 रोजी मुंबई सत्र न्यायालयातील विशेष न्यायालय कोर्टाने या प्रकरणाचा निकाल दिला आणि सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. निकाल देताना न्यायालयाने म्हटलंय की बॉम्ब ब्लास्ट झाल्याचं सरकारी पक्षानं सिद्ध केलं, पण ब्लास्ट स्कूटरमध्ये झाला हे सिद्ध करण्यात सरकारी पक्ष अपयशी ठरल्याचं न्यायालयाने सांगितलंय. तपासात अनेक त्रुटी होत्या. या सगळ्या त्रुटीचं वाचन देखील न्यायालयात करण्यात आलंय. पंचनामा योग्य नव्हता, जागेवरून हातांचे ठसे जप्त करण्यात आले नाही असं निरीक्षणही न्यायालयाने नोंदवलंय. चेझिस नंबर दुचाकीचा देखील कधी रिकव्हर करण्यात आला नाही. साध्वी प्रज्ञा सिंह ठाकूर दुचाकीची मालक होती हे स्पष्ट नाही असंही न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. बैठकांसंदर्भातही तपास यंत्रणेच्या दाव्यांवर न्यायालयाचं समाधान झालं नाही. आधी लावलेला मोक्का नंतर मागे घेतल्याने या अंतर्गत सगळे जबाब निरर्थक असल्याचं न्यायालयाने सांगितलं. UAPA साठी घेण्यात आलेली मान्यता चुकीची आहे, त्यामुळे UAPA लागू होत नाही. लष्करी अधिकारी असलेल्या कर्नल प्रसाद पुरोहित यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्यापूर्वी घेण्यात आलेल्या मान्यतेवर देखील न्यायालयाकडून सवाल उपस्थित करण्यात आलाय. RDX colonel प्रसाद पुरोहितांनी आणलं याचा पुरावा नाही असंही न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. सगळ्या आरोपींना संशयाचा फायदा, बेनिफिट ऑफ डाऊट आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही, त्यामुळे सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका करण्यात येत आहे असं न्यायालयाकडून सांगण्यात आलंय. दुसरीकडे 17 वर्षानंतर आलेल्या या निकालानंतर कोर्टात सर्व आरोपी भावूक झाले. समीर कुलकर्णी यांना निकाल ऐकताच अश्रू अनावर झाले. 17 वर्ष आम्ही आरोपी नव्हे तर पीडित होतो, आज आमचा पुनर्जन्म झालाय असं ते म्हणाले. शिवाय साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर म्हणाल्या, मी माणुसकीचं नातं आणि न्याय व्यवस्थेचा सन्मान ठेवून इथे आले होते, पण माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्यात आलं. 13 दिवस मला अमानुष टॉर्चर करण्यात आलं. 17 वर्ष मी अपमान सहन केला. स्वतःच्याच देशात मला आतंकवादी ठरवण्यात आलं. ज्यांनी मला या अवस्थेत आणलं त्यांच्याविषयी मी काही बोलणार नाही. संन्यासी असूनही मी सतत मरण अनुभवत होते. देवाला कलंकित करण्यात आलंय. माझं म्हणणं ऐकल्याबद्दल, मला समजून घेतल्याबद्दल मी न्यायालयाची मनापासून आभारी आहे असं त्या म्हणाल्या. मंडळी, ही सगळी घटना बघता आज 2025 मध्येही मालेगाव बॉम्बस्फोटाचा खरा सूत्रधार कोण होता हे एक अनुत्तरित कोड आहे. मृतांच्या कुटुंबियांना अजूनही न्याय मिळालेला नाही आणि देशात एक मोठी भीषण घटना दोषीशिवाय बंद झाली. बाकी तुमचं ह्या न्यायालयाच्या निर्णयाबाबत काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.